हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा संध्याकाळचा आहे. तर आत्ता संध्याकाळचे 6, 6:30 वाजले, दिवस मावळलेला आहे. तर इथं मी देवाला दिवा लावून घेते. आणि आज मी तुम्हाला पहिला जो व्हिडिओ पहिला जो आपला किचन ट्रॉलीचा व्हिडिओ तुम्ही बघितला ना, त्याच दिवशी संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर इथं मी तुम्ही बघितलं त्या दिवशी मी केसांना दही लावलं होतं. तर तेच दही मी केसांचं धुवून घेतलं. म्हणजे काम आवरल्याच्या नंतर जे माझं किचनचं ट्रॉलीचं वगैरे काम चालू होतं, तर ते आवरून घेतल्याच्या नंतर केस धुवून काढले मी मस्त दही. आणि तुम्हाला खरं सांगू ना, केस एकदम मस्त अशी शायनी केस झाले होते दही लावल्यामुळे, खूप सिल्की पण झाले होते. तर त्याच्यानंतर मग मी शाश्वतीला वगैरे शाळेतून घेऊन आले आणि म्हटलं चला तुम्ही cleaning चे व्हिडिओ बघून बोर होता म्हणून अजून cleaning चे 2 व्हिडिओ आहेत. म्हटलं आधी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा, कारण सारखं cleaning चं बघायला तुम्ही बोर होता, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला मग इथं मी एक भाकरी बनवली आणि 2-3 चपात्या पण, 2 चपात्या पण बनवायच्या आहेत. आणि आज आहे ना वरणातल्या चकुल्या पण बनवायच्यात. तर डाळ मी शिजवून घेतली. तर तुमच्याकडे काय म्हणतात चकुल्याला ते पण मला सांगा. आमच्याकडं तर वरणातल्या चकुल्या किंवा फोडणीच्या चकुल्या असंच म्हणतात. तर इथं मी आळूची वडी चे पानं लावून घेते आधी आणि नंतर मग गॅसवर टाकते. तोपर्यंत मग होतील, पण त्या कशा स्लो गॅसवर ठेवल्या ना तर मग आतून व्यवस्थित शिजतात. त्याच्यामुळे मी आधी लावून घेते आणि मग नंतर कमी गॅसवरच ठेवते. थोडासा तवा तापला की तर थोडंसं 1-2 वड्या पण बनवणार आणि 1-2 सगट पान बनवणार. छान लागते सगट पान पण, तर तसं पण बनवणार.
जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी वड्या लावून घेते. तर मध्ये शाश्वती आली होती, तिला भूक लागली होती, तर म्हटली मम्मी मला काहीतरी खायला दे. मग तिला म्हटलं थांब थोड्या वेळ, 5 मिनटं मला एवढी वडी लावून दे. तेवढ्यात मग तिचे बाबा पण आले, ते म्हटले थांब मी देतो तुला द्राक्षे काढून. मग त्यांनी दिले तिला ते द्राक्षे काढून आणि तोडून पण दिले. ती तोडून मागत होती, तर मग एक एक काढून पण दिले त्याचे. आणि ज्या दिवशी आपण एक्स्ट्राचं काम करू ना त्या दिवशी खूप असा कंटाळा येतो स्वयंपाकाचा, त्याचा असं वाटतं कोणीतरी म्हणजे आयतं ताट वगैरे असावं, पण असं तर काही नसतं, आपलं आपल्यालाच करावं लागतं. तर इथं वरणाला पण फोडणी देऊन घेते मी लगेच, कारण त्यात मला चकुल्या पण टाकायच्या. आणि शेजारी तुम्ही बघू शकता आपल्या ज्या आळूच्या पानाच्या वड्या आहेत त्या पण टाकल्या मी स्लो स्लो गॅसवर, तर साईड बाय साईड त्या पण होतील आणि आपले चकुल्या पण लगेच होतील, म्हणजे जेणेकरून आपल्याला लगेच जेवता येईल. तर वरणामध्ये इथं मी मस्त का लसणाची पेस्ट आणि एक टोमॅटो टाकलं आणि तिखट मीठ आणि हळद टाकून मस्त परतून घेतलं. त्याच्यानंतर लगेच फोडणी देऊन घेतली. तर आज थोडा उशीर झाला आहे, 7:30 7:45 वाजत आले, त्याच्यामुळे म्हटलं पटपट आवरून घ्यावं. तर मी ना भांडे घासायला काढले होते, ते सगळं सामान वरच आहे असं म्हणजे घासून ठेवलेत मी, पण भरून काय ठेवले नाही डब्यात लगेच मीठ वगैरे किंवा साखर वगैरे. तर म्हटलं नंतर भरता येईल. तर इथं लगेच मग वरणाला मस्त फोडणी दिली आणि उकळी पण येते तोपर्यंत म्हटलं लगेच चकुल्या लाटून घ्याव्यात आणि 2 चपात्या पण करून घ्याव्यात. आणि खायला पण टेस्ट आहे ना खूप छान झाली होती चकुल्यांची आणि वड्या पण मस्त झाल्या. त्या पानं आहे ना आमच्या घरी सगळ्यांना आवडतात, म्हणजे स्पेशली असं नुसतं पान लावलेलं आवडतं, वड्या वगैरे नाही आवडत, फक्त त्यानंतर जेवण वगैरे झाले आमचे. मग त्याच्यानंतर जे मी बरण्या घासल्या होत्या तर त्यातलं सामान हे ओतून ठेवते. गुळाची पावडर किंवा आपले जे खडे मसाले असतात ते आणि जिरे वगैरे हे सगळं मी त्यात ओतून ठेवते. ओवा ते कसं सकाळी पण खूप कामाची घाई गडबड होती, त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच भरून ठेवावं, कारण मसाल्याचा डब्बा ते सकाळी आपल्याला लागतोच. इम्पॉर्टंट स्वयंपाकातला पार्ट म्हणजे मसाल्याचा डब्बा, तर तो पण आपल्याला सकाळी लागतो. तर म्हणून म्हटलं आत्ताच भरून ठेवावे, कारण सकाळच्या प्रत्येक गोष्ट कुठं बघायची, सगळं मसाल्याच्या डब्यात एका ठिकाणी असल्यामुळं आपल्याला जास्त शोधाशोध करावं लागत नाही. तर आता फक्त मोहरी भरायची राहिली आणि ती वरच्या बरणीत आहे. तर साहेबांना म्हटलं मला देता का ती, तर त्यांनी दिली मग. आणि लगेच ओतून निसून ठेवलेली आहे मी, फक्त ओतून घ्यायची आणि लगेच ठेवून द्यायची परत. त्याच्यानंतर मग सगळे बरण्या वगैरे मी भरून ठेवल्या आणि त्या पण आवरून ठेवल्या. तर इथं साहेबांना बेसिंगच्या खाली जो कप्पा आहे ना तिथं म्हणजे सगळीकडेच ॲक्च्युली झुरळाचा स्प्रे मारत होते ट्रॉलीच्या खाली, कारण आज मी ट्रॉली क्लीन करायचं कॅन्सल केलं, तर म्हटलं उद्याच करता येईल. तर खाली आधी ना रिकाम्या करून घेतल्या ना तर मग त्याच्या खाली स्प्रे वगैरे मारता येईल आणि उद्या मस्त क्लीन करून घेता येईल. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.